आज आपण या ठिकाणी होलार समाजाचे शिष्टमंडळ पेढं वाटप करताय, या संदर्भात आपलं काय मत आहे?
2024च्या आषाढी वारीमध्ये याच ठिकाणी प्रबोधनकार ठाकरे चौकात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांचा ताफा आम्ही होलार समाजाच्या काही मागण्याच्या संदर्भात अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या शूरवीरांनी ह्या प्रबोधनकार ठाकरे चौकात आम्ही हा मुख्यमंत्र्यांचा ताफा अडवला होता आणि तो ताफा अडवल्यानंतर ते आंदोलन यशस्वी झालं होतं आणि त्या आंदोलनाचं फलितसुद्धा आम्हाला मिळालं. आमचं महामंडळ स्थापन झालं आणि ते महामंडळ स्थापन झाल्यानंतर त्याला बरोबर आज एक वर्ष पूर्ण होत आहेत. वर्षस्फूर्ती म्हणून आम्ही अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे सर्व होलार समाज बांधव या प्रबोधनकार ठाकरे चौकात आम्ही एकमेकांना पेढे वाटप करून आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहे. तर त्याच पद्धतीनं अखिल भारतीय होलार समाज संघटनेच्या वतीनं आमच्या महाराष्ट्राच्या तमाम वारकऱ्यांना फराळाचं वाटप करून आमच्या वर्षपूर्तीचा आनंद उत्सव आम्ही साजरा करत आहोत.
धन्यवाद.